वायब्रँट कॉमर्स क्लासेसचा भव्य शुभारंभ सोहळा उत्साहामध्ये साजरा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, इयत्ता 11वी आणि 12वी कॉमर्स आणि सीएसाठी नांदेड शहरातील सर्वोत्तम असलेल्या क्लासचा भव्य शुभारंभ सोहळा नांदेड शहरातील नवीन मोंढा भागातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मागे महाकाली मंदिर समोर आधुनिक सुविधेसह नवीन जागेमध्ये महाराष्ट्र दिनी अर्थात 1 मे 2025 रोजी भव्य शुभारंभ सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला. प्रथमतः सीए प्रतीक काबरा यांच्या आई उषा प्रवीण कुमार काबरा तसेच सीए सोनल सारडा यांच्या सासूबाई दीपा मांगीलालजी सारडा यांच्या हस्ते फीत कापून वायब्रँट कॉमर्स क्लासेसचा भव्य शुभारंभ करण्यात आला. वायब्रँट कॉमर्स क्लासेसची वैशिष्ट्ये म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक वैयक्तिक लक्ष, सलग 100पैकी 100 गुण मिळविणारे निकाल, सर्व विषयांसाठी अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक, आधुनिक स्मार्ट एसी क्लास, संपूर्ण परिसर सीसीटीव्ही निगराणीखाली, विद्यार्थी आणि पालकांसाठी खास मोबाईल ॲप, व्यक्तिमत्व विकास व संवाद कौशल्य प्रशिक्षण, नवोन्मेषी अध्यापन पद्धती. शिकणे आता मजेशीर झाले असल्याने एक वेळ अवश्य भेट द्या, तुमचं भविष्य घडवा, असे आवाहन वायब्रँट कॉमर्स क्लासेसचे सीए प्रतीक काबरा व सीए सोनल सारडा यांनी विद्यार्थी व त्यांच्या पालकांना आवाहन केले आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्यासह इतर अनेक राजकीय नेते मंडळी, मित्रमंडळी तसेच नातलग यांनी सीए प्रतीक काबरा व सोनल सारडा यांना यावेळी शुभेच्छा दिल्या.
आज वायब्रंट कॉमर्स सीए क्लासेस या निमित्ताने आज उद्घाटन प्रसंगी, शुभारंभ प्रसंगी मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्या निमित्ताने आमच्या ताई सोनल सारडा तसेच आमचे प्रतीक काबरा यांनी दोघांनी त्यांच्या अगोदर आनंदनगर येथे क्लासेस चालू होते. ते आता स्थलांतर इथं जागेच्या अभावी इथं जागा चांगली आहे आणि मोठी जागा आहे. त्या निमित्ताने विद्यार्थी इथं शिकण्यासाठी चांगले आणि सोयी व्यवस्थित केलेली आहे. त्या निमित्ताने या दोघांना मी शुभेच्छा देतो आणि सर्वांनी क्लासेसचे 100% विद्यार्थ्यांना दोघंही मिळून चांगलं क्लासेस आणि टेक्निकल प्राध्यापक चांगले, त्यांची टीम मोठी टीम आहे आणि या निमित्ताने सांगतो आणि त्या दोघांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी सीए प्रतीक काबरा, वायब्रंट कॉमर्स क्लासेसचा संचालक. आज आम्ही नवीन प्रिमायसेसची ओपनिंग केली आहे नांदेडमध्ये नवा मोंढा एरियात आणि इथे 11वी, 12वी आणि सीए फाउंडेशनचे क्लासेस होतात. कॉमर्सच्या हे हब झालाय आता आणि आपण अफोर्डेबल प्राइसिंग मध्ये क्वालिटी एज्युकेशन आणण्याचा इथं प्रयत्न करतोय. त्याच्यासोबत आम्ही जाहीर प्रकटन करतो की आजपासून इथं शुभारंभ झालेला आहे आणि 11वी 12वी साठी ऍडमिशन्स ओपन आहे. 10वी नंतर आपल्याला फक्त आता सायन्स नाही, कॉमर्स साठीही खूप अव्हेन्यूज अवेलेबल आहे. कॉमर्समध्ये CA, MBA, banking, CFA असे वेगवेगळे प्रकारचे खूप चांगले चांगले फील्ड्स आहेत ज्याच्यामध्ये आपण करिअर बनवू शकता. त्याच्यासाठी मी स्टुडंट्सला आवाहन करतो की 10वी नंतर कॉमर्सची फील्ड चूज करावी. 11वी, 12वी आणि CA चे सर्व सब्जेक्टसाठी एक्सपिरियन्स फॅकल्टीज इथे अवेलेबल आहे आणि CA teachers स्वतः इथे शिकवतात CA चे सब्जेक्ट पूर्ण. तर इथे डिजिटल टीचिंग मेथड्स आणि इनोव्हेटिव्ह स्टडी स्टाईल इथे आपण वापरतात आणि त्याच्यासोबत हाय क्लास फॅसिलिटीज इथे अवेलेबल आहे. आता करंटली आपल्याकडे 60 स्टुडंट्स आहे आणि आपल्याकडे आता जे न्यू ऍडव्हान्स फॅसिलिटीज आहेत त्याच्यामध्ये 120 120ची कॅपॅसिटीमध्ये क्लासेस अवेलेबल आहे. वायब्रंट कॉमर्स क्लासेस याचं उद्घाटन माझी आई उषा प्रवीण कुमार काबरा आणि माझे पार्टनर सोनल मॅमचे त्यांचे सासूबाई दीपा मांगीलालजी साडा यांच्या हस्ते झालं आहे. आणि इथे 4 वाजता आज 1 मे महाराष्ट्र दिवस या स्पेशल ऑकेजनवर ह्याचं ओपनिंग झालं आहे. सर्वात मेन हायलाइट जे आमच्या क्लासचे आहे ते आहे पर्सनल अटेन्शन. क्लासेस तर खूप आहे, पण आमच्याकडे पर्सनल अटेन्शन देऊन आम्ही शिकवतात आणि सोबतही अफोर्डेबल फीस मध्ये क्वालिटी एज्युकेशन आपण प्रोव्हाइड करतात. हे आमचे कन्सिस्टंट रिझल्टचे ट्रॅक रेकॉर्ड जे आहे ते अकाउंट्स, मॅथ्स असे सब्जेक्ट्स मध्ये 100 पैकी 100 आणण्याचे आमचं ट्रॅक रेकॉर्ड आहे आणि आपण पर्सनल अटेन्शन देतात, हे आमची खासियत. आमदार बालाजी कल्याणकर त्यांची उपस्थिती इथे होती आणि त्यांनी आम्हाला पूर्ण सपोर्ट दिलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.